नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल वैद्य बदनापूर. आपण या अगोदर 1 फुटाचं झाड पाहिलं होतं आणि त्याला आपण 88 पाते आणि पक्व कैरी म्हणतात आमच्याकडं, पक्व कैरी आपण त्याला मोजली होती. आपण एक मुद्दाम 2 फुटावर नाही 2.5 फुटावर या झाडाचा शेंडा खुडला होता की आपल्याला पाहायचं होतं की याला याच्यात काय फरक असतो. आता हा थोडं बांधाच्या कडीचं झाड आहे, त्याच्यामुळं थोडा ते झाडं तर आपण जे पाहिलं अगोदर ते आपलं मधलं झाड होतं, त्याला जनावरांनी खाल्लं होतं, जनावर सुटलं होतं, त्याला खाल्ल्यानंतर त्याला 88 पाते मोठं भरले होते आणि त्या झाडाची हाईट फक्त 1 फूट. आता ह्या झाडाची हाईट आपण पाहू, अर्धा, 1, 1.5 आणि 2 फूट, फक्त 2 फूट आहे, 2.5 फूट चुकीनं म्हणलो. आणि याची गळफांदी आपण योग्य वेळेवर काढली होती, म्हणजे 45 नाही 40व्या दिवशीच्या आसपासच आपण याची गळफांदी काढली होती. आणि याला आपण फांद्या मोजू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 फांदी. 14 फांद्यावर याला आपण स्टॉप केलं होतं, हाईट फक्त 2 फुटाची. आणि आता आपण याचे बोंड मोजू. ही खालची फांदी आहे सगळ्यात, 1 2 3 4 5 6 7 8, 8 खालच्या फांदीला. त्याच्यानंतरची ही 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 33. आता इकडं 34 35 36 37 38 39 40. तर ही 40, ही 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 आणि 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 97 98 99 100. या एका झाडाला 2 फुटाच्या झाडाला जर 100 आज जर याला असा असेल तर याला पुढं काय अपेक्षा आहे? आता काहीच नाही, याला काही लागत नाही, आता पुढं कशाला लागते बोंड. त्याच्यासाठी हाईट कंट्रोल करणं हे आपण 2 फुटारे केली तरी बी चालतं. थोडक्यात पाहून घ्या, झाड हे थोडंसं बांधाजवळचं असल्यामुळं इथंच केलं तर मी म्हणलं याला पाहू आपण काय होतं. तर हे 2 फुटावर. आणि आता बाकीचं जे आपण शेंडे खुंडी केली तर ती साधारणतः आपल्या छातीला कपाशी आहे. आता आज इथं शेंडे खुंडी केली आणि हे पण पाहून घ्यायचं, आपण पूर्वी केलेली शेंडे खुंडणी, हे जुनं दिसतं तुम्हाला, हे पाहून घ्या, हे जुनं आणि हे आज केलेलं.
हे आज केलेली. तर हे छातीला असं छातीच्या थोडं खाली आहे, आपण बेडच्या खाली उभे नालीत. तर मला वाटतं असं कमरेच्या वर झाड जरी आलं, हे आता थोडं कमरे.